नगराध्यक्षपद हे सर्वसाधारणसाठी खुले झाल्याने DevlaliPravara नगर परिषदेच्या निवडणुकीत रंगत जास्त वाढली आहे. सुमारे 40 वर्षांच्या या नगरपंचायतीत दर 5 वर्षाला सत्तांतर होण्याची परंपरा गेल्या पंचवार्षिकला रोखली गेली. जनतेतून नगराध्यक्ष झालेल्या भाजपच्या सत्यजित कदम यांची सध्या नगराध्यक्षपदासाठी पुन्हा चर्चा सुरू आहे. शिवाय विरोधी महाविकास आघाडीच्या बैठकांचा जोरही वाढला आहे. शिवसेना ठाकरे गट, राष्ट्रवादीचा शरद पवार गट यावेळी जोरदार तयारी करून लढत देईल अशी गणिते मांडली जात आहे. दुसरीकडे प्रहारनेही निवडणुकीत रंगत वाढवली आहे. कदमांविरोधात एकास एक उमेदवार देण्याची तयारी सध्या सुरू असून देवळालीत रंगत वाढली आहे. नेमकी कशी आहे देवळालीतील गणिते, कोण होणार देवळालीचा नगराध्यक्ष, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. राष्ट्रवादीचे सर्वे सर्व अजित पवार यांचे आजोळ म्हणून DevlaliPravara प्रसिद्ध आहे. देवळालीतील कदम कुटुंबाचा अजित पवारांसोबत नातेसंबंध असला तरी कदम कुटुंब हे भाजपमध्ये आहे. गेल्या कित्येक वर्षांपासून देवळालीतील स्थानिक स्वराज्य संस्थांवर, नगर परिषदेवर कदम कुटुंबाचाच बोलबाला राहिला आहे. देवळालीची नगर परिषद ही 40 वर्षांची असून आजही तिचा राज्यात दबदबा कायम आहे. या क वर्गातील नगर परिषदेने स्वच्छता अभियानासह अन्य अभियानांमध्ये राज्य व देश पातळीवरील बक्षिसे पटकावल्याने तिची कायम चर्चा होते. या नगर परिषदेत दर 5 वर्षांनी सत्ताबदल होतो असा इतिहास होता, परंतु गेल्या वेळी जनतेतून नगराध्यक्ष झालेला सत्यजित कदम यांनी भाजपची पकड आणखी घट्ट बनवली. यावेळीही भाजपकडून नगराध्यक्ष पदासाठी सत्यजित कदम यांच्याच नावाची चर्चा सुरू आहे. यावेळी 10 प्रभागातून 20 नगरसेवक निवडून देण्यात येणार आहेत. नगराध्यक्षपद हे सर्वसाधारणसाठी आरक्षित झाले असून सर्व जागांसाठी इच्छुकांची संख्या वाढली आहे. महाविकास आघाडीसह भाजप व शिंदे गटाच्या स्वतंत्र बैठका आतापर्यंत झाल्या. अर्थात महाविकास आघाडी व महायुतीतील सर्व पक्ष एकत्र लढतील की स्वतंत्र लढतात यावर बरीच गणिते अवलंबून असणार आहेत. DevlaliPravara नगर परिषदेचे नगराध्यक्षपद सर्वसाधारण राहिले असल्याने इच्छुकांची संख्याही वाढली आहे. विशेष म्हणजे गेल्या पंचवार्षिक निवडणुकीत याच नगर परिषदेचे नगराध्यक्षपद सर्वसाधारण होते. त्यामुळे यावेळीही विविध पक्षांचे तसेच अपक्ष इच्छुक उमेदवारांची चुरस अधिक रंगणार असल्याचे संकेत आहेत. राजकीय क्षेत्रात सध्या या निर्णयामुळे चांगलाच उत्साह आणि हालचाल सुरू झाली आहे. नगराध्यक्ष पदासाठी अनेकांची नावे चर्चेत असून त्यात सत्यजित कदम, गणेश भांड, सचिन ढूस, बाबासाहेब मुसमाडे, अण्णासाहेब चौथे, शैलेंद्र कदम, प्रशांत मुसमाडे, हरीश वाळुंज, सुनील कराळे, संतोष चोळके, आप्पासाहेब ढूस, अजय खिलारी, डॉक्टर विश्वास पाटील, अजिंक्य कडू आदी संभाव्य इच्छुकांचा यात समावेश आहे. अजित पवार व विखे या निवडणुकीत लक्ष घालतील का हे पाहणेही महत्त्वाचे ठरणार आहे. एकंदर देवळाली प्रवराच्या नगराध्यक्षपदासाठी सध्या चांगलीच रंगत आली असून येत्या काही दिवसात राजकीय वातावरण आणखी गरम होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. मित्रांनो, देवळालीत नगराध्यक्षपदाची संधी कुणाला मिळेल व तुमच्या वार्डातून कोण नगरसेवक होईल, तुमचं उत्तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.